नमस्कार, या आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता नव्यानेच शाळेवरती शिक्षण सेवक म्हणून नवीन शिक्षक रुजू होणार आहेत, तर त्यांच्यासाठी शिक्षण विभागाकडून म्हणजेच कार्यकारी अधिकारी यांच्याकडून अटी व शर्ती काही इथं दिलेल्या असतात. आता त्या अटी आणि शर्ती म्हणजे नवीन शिक्षकांना शिक्षण सेवक म्हणून काम करत असताना कोणत्या अटी आणि शर्ती असतात ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर याने म्हटलेलं आहे बघा, क्रमांक एक, आपली शिक्षणसेवक म्हणून नियुक्ती तीन वर्ष रजा कालावधी सोडून कालावधीसाठी राहील. नंबर दोन म्हटले, शिक्षणसेवक म्हणून आपणास जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेत संपूर्ण जिल्ह्यात कुठेही काम करावे लागेल. नंबर तीन, नियुक्तीच्या कालावधीमध्ये आपण कोणत्याही स्वरूपाची गैरवर्तणूक केल्यास आपली नियुक्ती रद्द करण्यात येईल. त्यासाठी नियुक्तीपत्रातील कालावधी बंधनकारक असणार नाही. म्हणजे या तीन वर्षामध्ये रजा काला सॉरी तीन वर्ष शिक्षणसेवक असतं, या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक जर झाली तर म्हणजे आपली नियुक्ती रद्द करण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. चौथं, नियमित स्वरूपात नियुक्त केलेल्या प्राथमिक शिक्षकांच्या किंवा शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवासुविधा आपणास देय असणार नाहीत. म्हणजे जे काही कायम जे असतात नोकर, कायम शिक्षक, त्यांना ज्या सेवासुविधा असतात तर त्या असणार नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. नंबर पाच काय म्हणले, शिक्षण शिक्षणसेवक म्हणून तीन वर्षे सेवा समाधानकारक व काम केल्यानंतर आपणास प्राथमिक शिक्षकाच्या एक ते पाच इयत्ता सहावी ते आठवी नियमित पदावर नियमित वेतनश्रेणी देण्यास पात्र समजण्यात येईल. म्हणजे त्यानंतर तुम्हाला कायम केलं जाईल. नंबर सहा, नियुक्तीपत्र दिल्याच्या दिनांकापासून सात दिवसात नियुक्तीच्या जागी रुजू होणे बंधनकारक राहील. म्हणजे नियुक्ती दिल्यानंतर आपल्याला सात दिवसामध्ये त्या शाळेमध्ये हजर राहावं लागणार आहे. कोणत्याही कारणास्तव किंवा कोणत्याही परिस्थितीत ही मुदत वाढवून दिली जाणार नाही. आपण रुजू झाल्यानंतर अन्य जिल्ह्यातील नियुक्तीसाठी आपला विचार करण्यात येणार नाही. आता कुठलेही कारण इथं चालणार नाही. आता काही नैसर्गिक आपत्ती असेल आणि त्या विभागामध्ये म्हणजे समजा आता एखाद्या कोकणामध्ये तुम तुमची नियुक्ती झालेली असेल आणि तिथं दरड कोसळणे किंवा अतिवृष्टी असा जर प्रकार घडला असेल तर त्याचं पूर्ण मूल्यांकन किंवा पूर्ण त्याचं परीक्षण केलं जाईल, म्हणजे त्या नैसर्गिक आपत्तीचं, आणि त्यानंतर तुमची ते कालावधी वाढवून द्यायला जाईल. म्हणजे सात दिवसाच्यामध्ये आत दिवसाच्या आत सात दिवसाच्या आत तुम्हाला त्या शाळेवरती हजरच राहावं लागेल, कुठलंही कारण सांगणार सांगून चालणार नाही. फक्त नैसर्गिक आपत्ती तीही शासनानं जाहीर केल्यानंतर त्यानंतर तुमचं त्यामध्ये मुदतवाढ मिळू शकते. अन्यथा सात दिवसाच्या आत नियुक्तीनंतर त्या शाळेमध्ये हजर राहणं तुम्हाला बंधनकारक आहे. त्यानंतर सातवं काय म्हणले बघा त्यांनी पुढं, शिक्षण सेवक म्हणून दरमहा रुपये सोळा हजार मानधन देय राहील. म्हणजे सोळा, अठरा आणि वीस असं केलेलं आहे. प्राथमिकसाठी सोळा आहे, त्यानंतर माध्यमिकसाठी अठरा केले आणि ज्युनियरसाठी वीस हजार असं मानधन केलेलं आहे. तीन वर्षासाठी हे मानधन असतं. त्यानंतर मग आपल्याला नियमित वेतनश्रेणी मिळते. आठवा नंबर म्हणजे नियुक्ती कालावधीत आपणास खालील कर्तव्य पार पाडावी लागतील. म्हणजे तुमची आता शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला शाळेमध्ये गेल्यानंतर कोणकोणती कामं करावी लागतात तर ते इथं सांगितलेलं आहे. पहिलं, संबंधित गावातील शाळेत जाण्यायोग्य वयाच्या सर्व मुलांना शाळेमध्ये दाखल करून घेण्याच्या तसेच विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती टिकवण्याच्या दृष्टीने पालकांशी संपर्क ठेवणे हे गरजेचं आहे. आता इथं वर शिक्षण सेवक म्हणून दरमहा रुपये सोळा हजार असं मानधन म्हटलेलं आहे. तर ज्यावेळी तुम्ही नियमित होता, नियमित झाल्यानंतर तुम्हाला किती मानधन मिळतं, सॉरी किती पगार मिळतो, किती वेतन मिळतं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नियमित का तुम्ही तिथं झाल्यानंतर तीन वर्षे शिक्षण संपल्यानंतर तुम्हाला किती वेतन मिळतं, पहिला पगार किती मिळतो ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तर तिथं शाळेत हजर झाल्यानंतर आपल्याला कुठली कुठली कामं करावी लागणार ते बघा. ब मध्ये म्हटले त्यांनी शाळेमध्ये दररोज संपूर्ण शालेय कालावधीमध्ये नियमित व वेळेवर उपस्थित राहणे गरजेचे आहे. शाळेच्या कालावधीत उपस्थित राहायचं. क, अभ्यासक्रमामध्ये नमूद केल्याप्रमाणे आवश्यक ते शैक्षणिक साहित्य निर्माण करणे. आपल्याला टीचिंग एड्स म्हणून असतं, शैक्षणिक साहित्य वापरावं लागतं, तर ते ज्या ज्या ठिकाणी वापरायचं. नेमून दिलेल्या वर्गाचे विहित कार्यपद्धतीनुसार अध्यापन करणे, त्यासाठी तर नियुक्ती केलेली आहे, विद्यार्थ्यांना घडवायचं आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर आपलं जेवढं काय ज्ञान आहे, आपलं ज्ञान तरी वाढवायचंच आहे, आपलं ज्ञान तरी वाचनातून वाढवायचंच आहे, पण आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते विद्यार्थ्यांना द्यायचं असतं. त्यानंतर ई म्हटलेलं आहे शासनाने आवश्यक केलेल्या प्रशिक्षणास उपस्थित राहणे. वेळोवेळी अनेक प्रकारचे प्रशिक्षण शासनाकडून दिलं जातं, तर त्याला कुठलंही काम चुपा चुकारपणा करायचं नाही, उपस्थित राहायचं. शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख व शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली काम करणे व शैक्षणिक बाबीबाबत त्यांच्या आदेशांचे पालन करणे गरजेचे आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि शिक्षण विस्तार अधिकारी हे आपल्याशी चांगलं वागतातच, शिवाय त्यांचा स्वभाव तुझा चांगलाच असतो, त्यामुळे त्यांच्याशी आपण आता काय इथं काय भाऊबंदकी नसते. शासनाचे जे काय आदेश आहेत त्या आदेशांचं पालन, त्यांच्या नियमांचं पालन सर्व करायचं असतं. वर्गातील विद्यार्थ्यांचे सातत्यपूर्ण व सर्वंकष मूल्यमापन करणे, शैक्षणिक व इतर उपक्रमाच्या योजनांमध्ये सहभागी होणे. अनेक सामाजिक उपक्रम असतात ते सुद्धा राबवायचे, कारण जर तुम्ही सामाजिक स्वतः काही उप वेगळे उपक्रम राबवले तर तुम्हाला असे शासनाकडून पुरस्कार मिळतात, काही संस्थांकडून पुरस्कार मिळतात, म्हणजे आपल्या कामाची तारीफ केली जाते. आपली आवड ही मागासवर्गीय सॉरी आपली निवड ही मागासवर्गीय या आरक्षणीय प्रवर्गातून झालेली असल्यास आपण जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे गरजेचे आहे. म्हणजे जर बॅकवर्ड क्लासमधली जर आपली नियुक्ती असेल तर कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला आणि तोही वैध, तर त्याचं ते प्रवर्गातून कुठल्या प्रवर्गातून झालं आहे ते जातीचा दाखला देणं आवश्यक आहे. ज्या उमेदवारांनी आपल्या जाती दाव्याची प्रमाणपत्रे सादर केलेली नाहीत अशा उमेदवारांना हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करावे लागेल. म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी नियुक्ती दिलेली असते, जर तुमच्याकडे आत्ता नसेल जात वैधता, कास्ट सर्टिफिकेट असतं पण जात वैधता प्रमाणपत्र नसतं, तर ते जात वैधता प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला नियुक्ती दिल्यानंतर सहा महिन्याच्या आत ते तुम्हाला द्यावं लागतं. जे उमेदवार विहित कालावधीत वेळेत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणार नाहीत अशा उमेदवारांची नियुक्ती सहा महिन्यानंतर आपोआप संपुष्टात येईल, म्हणजे आपली नोकरी जाऊ शकते जर वैधता प्रमाणपत्र नाही दिलं तर जातीचं. याबाबत नंतर संबोधितास कसल्याच प्रकारचा दावा करता येणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचा कोर्टात दावा करता येणार नाही, न्यायालयाचे दरवाजे ठोठवता येणार नाहीत. पुढं म्हणलेलं आहे, शासन सेवेत जिल्हा परिषद सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी सध्या अस्तित्वात असलेल्या निवृत्ती वेतन योजनेद्वारे केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन पारिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू राहील. त्याप्रमाणे कार्यवाही संबंधित कार्यालयात प्रमुख यांनी करावी, तसेच प्रतिज्ञापत्र संबंधित उमेदवाराकडून घेण्यात यावे. म्हणजे काय म्हणले की आपल्याला रिटायरमेंटनंतर पेन्शन जी असते तर पेन्शन बंद झालेली आहे दोन हजार पाच नंतर, एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर, त्याच्यावरती दावा आपण करू शकत नाही. आणि जी केंद्रानं एन पी एस म्हणून न्यू पेन्शन स्कीम जे केलेली आहे तीच स्वीकारावी लागते. तर ते त्याबाबत आता म्हणजे अनेक संघटना त्याबाबत त्यांची आंदोलनं चालू आहेत की जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी, तर त्याचासुद्धा सदस्य आपण झाला तर चालेल. पुढे काय म्हणले, ही नियुक्ती आपल्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या आणि शासनाने वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसार अटींच्या अधीन राहील. म्हणजे आपली जी ही नियुक्ती आहे ती शासनाच्या अधीन आहे म्हटलेलं आहे. बारा, नियुक्तीसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांनी वैद्यकीय मंडळाकडून एक महिन्याच्या आत वैद्यकीय वैद्यकीय तपासणी करून घ्यावी आणि लागेल. वैद्यकीय मंडळाकडून सदर उमेदवार शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणित झाल्यानंतर त्यांची शिक्षणसेवक सेवेसाठी नियुक्ती ग्राह्य धरण्यात येईल. एक महिन्याच्या आत तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या, कारण आपण लहान मुलांच्या सोबत जाणार आहोत, आपलं मनसुद्धा चांगलं असावं, स्ट्रॉंग असावं, शरीरसुद्धा सारखं सारखं आजारी पडणार नसावं, आपल्याला कायमच मुलांसमोर शाळेत हजर राहावं लागतं, नोकरदार आहोत आपण, त्यामुळं कारणं सांगून चालणार नाही, तर त्यासाठी आपल्याला वेळोवेळी हजर राहावं लागतं. यासाठी आपण मेडिकल फिट फिटनेस सर्टिफिकेट हे द्यावं लागतं. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन उमेदवारास सादर करावे लागेल. त्यांची नोंद संबंधित मुख्याध्यापक यांनी त्यांच्या मूळ जे सेवापुस्तक असतं सेवापुस्तिकेत घ्यावी. प्रतिज्ञापत्रात नमूद केल्यानुसार हयात असलेल्या अपत्यांची संख्या दोनपेक्षा अधिक असेल तर दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर व तदनंतर जन्माला आलेल्या अपत्यामुळे उमेदवारास शासकीय सेवेतील नियुक्तीसाठी अपात्र ठरण्यात येईल. म्हणजे दोनपेक्षा जर तीन आपल्याला अपत्य असतील आणि तेही कधी दोन हजार सहा नंतर, अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर आपल्याला तीन अपत्य असेल म्हणजे त्या नियुक्ती झालेल्या शिक्षिका किंवा शिक्षिकेला जर तीनपेक्षा दोनपेक्षा जास्त अपत्य असतील, मुलं असतील तर नोकरी जाऊ शकते. दोन हजार सात सहा नंतरचा नियम आहे. महाराष्ट्र नागरी सेवा संगणक हाताळणी वापराचे ज्ञान आवश्यक ठरवण्याबाबत नियम एकोणीसशे नव्याण्णवमधील तरतुदीनुसार आवश्यक शासनाने आवश्यक ठरवलेली संगणक अर्हता उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. आता तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असतं पण अपडेट असलेलं बरं. आजकाल संगणक फार आवश्यक झालेल्या सगळीकडेच वापर केला जातो. तुमच्याकडे सर्टिफिकेट असतं पण प्रॅक्टिस नसल्यामुळं स तुम्हाला संगणक कॉम्प्युटर चालवता येत नाही. त्यासाठी प्रॅक्टिस महत्त्वाचं असतं आणि अपडेट असणं गरजेचं आहे. कॉम्प्युटर ज्ञान सगळ्यांना असावंच. ते काय फक्त शिक्षक आहे म्हणून आपण सर्टिफिकेट घ्यायचं आणि शासनाकडे द्यायचं असं नाही, तर त्यामध्ये अपडेट आपण राहिलं पाहिजे. पवित्र प्रणालीमध्ये हेतुपुरस्सर खोटी, चुकीची व अपूर्ण माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यात बदल करणे किंवा पाठवलेल्या दाखवल्या दाखल्याच्या प्रतीतील नोंदीत अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले अथवा बनावट दाखले सादर करणे तसेच विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणारा अथवा गैरवर्तणूक करणारा उमेदवार निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावरण्यास टप्प्याण्यास अपात्र ठरेल आणि इतर योग्य अशा शिक्षेस पात्र राहील. म्हणजे आपण आपल्या सर्टिफिकेटमध्ये मार्कलिस्टमध्ये जर खाडाखोड केली किंवा दाखले आपण देतो त्यामध्ये खाडाखोड केली, गैरप्रकार काय करायचं नाही. आपण जे ओरिजिनल आहे त्या ओरिजिनल सगळ्या सर्टिफिकेटचंच इथं पूर्तता करायची आहे. खाडाखोड केली तर ते क्षम्य नाही आपल्याला, कारण कधी ना कधी सापडत असतं. व्हेरिफिकेशनला तुमचे कागदपत्र पुढे जात असतात तपासणीसाठी, त्यामध्ये कुठं ना कुठं सापडतं. त्यामुळे अशी खाडाखोड कधी करायची नाही. गुन्हे गुन्हेगार म्हणून ठरवलं जातं, नोकरीत जात नाही तर गुन्हा एक प्रकारचा आपल्या जीवनाला लागलेला असतो तो. संबंधित उमेदवारांनी तीस दिवसाच्या आत नियुक्त नियमानुसार चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सक्षम जिल्हा पोलीस अधिकारी अधीक्षक यांच्याकडील प्रमाणपत्र संबंधित गट शिक्षणाधिकारी कार्यालयात कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करावे लागेल. म्हणजे सक्षम जिल्हा पोलीस अधीक्षक जे असतात, जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांचं सक्षम असं प्रमाणपत्र, कुठलं चारित्र्य प्रमाणपत्र, कॅरेक्टर सर्टिफिकेट, तर ते त्यांच्याकडून घेऊन म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून घेऊन ते आपल्या शिक गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे देणं गरजेचं आहे. आणि शेवटचं सतरा नंबर त्यांनी म्हटलेलं आहे बघा, संदर्भ तेरानुसार आंतरजिल्हा बदलीविषयीच्या अटी व शर्ती लागू राहतील. आता इथं संदर्भ तेरा कुठला मानला आहे बघा, आंतरजिल्हा बदलीविषयीच्या अटी व शर्ती लागू राहतील. तर म्हणजे आपल्याला कुठल्याही जिल्ह्यामध्ये तेरानुसार आंतरजिल्हा बदलीविषयीच्या अटी व शर्ती लागू राहतील. आंतरजिल्हा बदली म्हणजे आपल्याला महाराष्ट्रामध्ये, आपण महाराष्ट्राचे शिक्षक आहोत, त्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जर बदली झाली तर तिथं जाणं गरजेचं असतं. त्यानंतर परत आपण आपल्या जिल्ह्यामध्ये येतो, पण त्याला नकार द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने हे नवीन शिक्षक जे आहेत त्या नवीन शिक्षकांना परत एकदा त्यांच्या नोसुता म्हणजे नोकरी सुरू तारीख तुमची चालू होते आणि त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तुम्ही आयुष्यभर चांगलं काम करा. आपल्यासमोर विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना भरपूर ज्ञान द्या, चांगलं ज्ञान द्या आणि ते त्यांना ज्ञान देण्यासाठी आपल्या ज्ञानात सतत वाढ झाली पाहिजे. आपलं शिक्षण क्वालिफिकेशन वाढवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. इथं मानधनचा जो विषय आहे तो मानधन तीन वर्षासाठी असतं, त्यामध्ये नियमित वेतन श्रेणी येते. आता यानंतरचा व्हिडिओ मी पहिला पगार किती मिळतो म्हणजे शिक्षण सेवक संपल्यानंतर तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर तो पगार किती मिळतो आपला पहिल्या महिन्यातला, तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला सर्व शिक्षकांना तुमच्या शुभ कार्यासाठी शुभेच्छा.